आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
प्रतिभा फाउंडेशनतर्फे ज्या महाराष्ट्रातील विविध क्षेत्रामध्ये, विविध भागामध्ये खेळणारे खेळाडू आहेत, प्रभावशाली त्यांनी काम केलं, कारकिर्दी केली आणि या फाउंडेशनचे पटेल सर असतील, राजनंदिनी असतील, नितीन असतील, या युवकांनी एक चांगला उपक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर असा उपक्रम आहे. भविष्यामध्ये या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी, महाराष्ट्राचा खेळ पुढे जाण्यासाठी, महाराष्ट्रातील विद्यार्थी घडण्यासाठी त्यांचे आर्थिक परिश्रम घडत आहे. या फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी, सगळे सदस्य यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो की आपल्या हातून असेच महाराष्ट्रातील विविध भागातील क्षेत्रातील विद्यार्थी, तळागाळातील विद्यार्थी पुढे आले पाहिजे. महाराष्ट्रासमोर आपला गेम हा दाखवून दिला पाहिजे. देशात, भारतात, जगात आपलं नाव झालं पाहिजे, असं लौकिक यांच्या हातून घडो म्हणून हे प्रोत्साहन देण्याचं काम करत आहात. असे पुरस्कार देऊन त्यांना मोटिवेट करण्याचं काम करताय. मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. नवीन ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांनी नाविन्यपूर्ण काम केलेलं आहे. या नाविन्यपूर्णच्या अजून पुढे जाऊन आपण पुढे अजून चांगली कारकिर्दी करावे आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक करण्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा द्याव्या, एवढंच या प्रसंगी सांगतो. या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव सरफराज पटेल. मी एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे व आंतरराष्ट्रीय कराटे कोच पण आहे. आणि असा एक प्रोग्राम आम्ही याच्यासाठी घे घेण्याचा प्रयत्न आम्ही केलं का सगळ्या पालक लोकांना व विद्यार्थ्यांना एक भेटलं पाहिजे, कारण की आता आमच्या मा आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त एकच पुरस्कार दिला जातो क्रीडा विद्यार्थ्यांना, ते फक्त छत्रपती पुरस्कार. छत्रपती पुरस्कार कोणाला दिला जातो? ज्यांनी भारताच्या बाहेर जाऊन ज्यांनी सुवर्णपदक, रॉय पदक पटकवलं त्यालाच फक्त देऊन दिला. म्हणजे हारलेले विद्यार्थी असतात किंवा ब्रॉन्झ मेडल जिंकलेले विद्यार्थी असतात त्यांना काहीच भेटत नाही विद्यार्थ्यांना. तर माझी एवढी अपेक्षा होती का विद्यार्थ्यांना एक चांगला प्रोत्साहन भेटला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये दिसलं पाहिजे लोकांना की नाही गड्या आपले वि आपले मुलामुली स्पर्धेमध्ये जाऊन सुद्धा म्हणजे भारतासाठी असू द्या किंवा महाराष्ट्रासाठी असू असू द्या, हे विद्यार्थी जिथून पुरस्कारसुद्धा घेऊ शकतात. आणि हे विद्यार्थ्यांनी दाखवून दिले. आपल्या संभाजीनगरचे फक्त याच्यामध्ये एक सात आठ विद्यार्थी होते आणि यवतमाळ जिल्हा ग्रामीणमधून त्यांनी चौदा विद्यार्थी घेऊन आले आणि मग कोल्हापूरवरून पाच विद्यार्थी आले. म्हणजे हे आपलं आणि काही शिक्षक लोकांनी पण सहकार्य केलं आम्हाला. शिक्षक लोक पण आले जे चांगल्या चांगल्या शाळेवर काम करतात, कराटे क्लास घेतात, ते त्यांचे मुलं विद्यार्थ्या विद्यार्थ्यांनी एवढं चांगलं शिकवत आहे का फ्युचरमध्ये का आपला आपली स्टुडंट, आपली विद्यार्थिनी भारतासाठी सुवर्णपदक जिंकून आणणार. तर आता मी पण माझा एक एवढा प्रयत्न केला. माझी एक विद्यार्थिनी आहे, ती खेलो इंडिया सिल्वर मेडलिस्ट आहे, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी पर्यंत गेलेली आहे. तर माझी एवढी अपेक्षा आहे की आपले विद्यार्थी, आपले गोरगरीब ग्रामीण भागाचे विद्यार्थी ते भारत, मला एवढा माहिती आहे, मला एवढा विश्वास आहे का आपले सिटी पेक्षा जास्त ग्रामीण भागाचे विद्यार्थी आपल्या भारतासाठी ऑलिम्पिक लेवलला, खेलो इंडियाला एवढं जिंकणार. आणि लोकांना एवढी हे पालकांना पण माहीत नाही आहे, खेलो इंडियामध्ये ज्यांनी गोल्ड मेडल, सिल्वर मेडल मारला त्याला एक लाख रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप आहे आणि ज्याने ज्याचं सेकंड प्राईज आहे त्याला पन्नास हजार आणि ज्याचं थर्ड प्राईज आहे त्याला तीस हजार रुपये स्कॉलरशिप भेटते. आणि पर दरवर्षी पाच हजार म्हणजे वर्ष महिना तुम्हाला पाच हजार रुपये महिना चालून जातो. तर खेलो इंडिया स्कूल गेम्समध्ये पण आहे, युनिव्हर्सिटी गेम्समध्ये पण आहे आणि खेलो इंडिया आता नवीन पॉलिसी आलेली, खेलो इंडिया एक युथ गेम्स पण आहे, जे अठरा वर्षाच्या वरती विद्यार्थी आहे तर ते पार्टिसिपेट करू शकतात. तर आता गव्हर्नमेंटची एवढी फॅसिलिटी आहे की पालक लोकांना माहीत नाही. आणि Khelo India, all India university, S G F I school गेम्समध्ये जे पण विद्यार्थी सुवर्णपदक मारतो, जिंकतो, त्याचं आयुष्य बनून जातो. त्याला गव्हर्नमेंटकडून बिना एक्झामचे गव्हर्नमेंट जॉब भेटते. आता से सेंट्रल गव्हर्नमेंट सी एफ आयची गव्हर्नमेंट जॉबमध्ये कराटेचे कमीत कमी भारतामधून ऐंशी विद्यार्थी लागले कराटेमुळे. तर माझं एवढंच म्हणणं आहे का गव्हर्नमेंट जॉबसाठी खूप चांगलं आहे. गव्हर्नमेंट जॉब विद्यार्थ्यांना बिना एक्झामचे घेतलेले. आता तुम्हाला सांगतोय, मोहम्मद सिराज क्रिकेटपटू आहे हैदराबादचा, त्यांनी आयुष्यात कधी तरी एज्युकेशनमध्ये काहीच येत नव्हतं, आता आता आज ते हैदराबादचा डी एस पी आहे. असे भरपूर आहे. तुम्ही जोगेंद्र शर्माला ओळखता असाल तर जे जोगेंद्र शर्मा पण डी एस पी आहे, हरभजन सिंग डी एस पी आहे. म्हणजे तुम्ही तुमचा कार्यवर असतो. आता पी व्ही सिंधू ते पण त्याला गव्हर्नमेंट जॉब भेटलेली आहे. ते कधी गव्हर्नमेंट काय करते, तुम्ही जॉबला येऊ नका, तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्ही पुढे ऑलिम्पिकचे मॅचेस खेळा, खेलो इंडिया खेळा आणि मग परत तुम्ही जॉबला फक्त एक दिवस या, तुमची हे करा. तर मी हे विद्यार्थ्यांना एवढं म्हणतो का तुम्ही पुढे चालून फ्युचरमध्ये तुमच्यासाठी खूप चांगले गव्हर्नमेंट जॉब आहे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची रेल्वे, पोस्ट ऑफिस, आर्मी भरती, पोलीस भरती सगळंच आहे. तर तुम्ही सगळे करा, एवढी मला पालकांना विनंती राहणार.
ओके, अ, आज हा कार्यक्रम टॅलेंट फाउंडेशन या माझ्या संस्थेतर्फे झालेला आहे. मी अ, आजचे आलेले प्रमुख पाहुणे यांना मी अ, आभार मानते, कारण की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी ते आलेले आहे. आणि जे पुढील फ्युचर्स माझे चॅम्पियन्स, त्यांना मी एकच बोलेल की कधी गिवअप देऊ नका. तुम्ही प्रत्येक वेळेस थोडीफार हारजीत पण होत असते, बट मोटिवेशन पॅरेंट्सकडून पण पाहिजे. आजी आजोबा जे आज आले त्यांनी प्रत्येकाला मोटिवेट करा आणि गर्ल्सला सेल्फ डिफेन्स खूप महत्त्वाचा आहे. इथेच मी माझे माझे दोन शब्द संपवते.